प्रभाग क्रमांक ३१ मध्ये तब्बल १०,६६१ मतदारांची नावे जिल्ह्यातील इतर १० विधानसभा मतदारसंघात पुन्हा नोंदलेली असल्याचे गंभीर प्रकरण समोर आलेलं आहे. या दुबार नोंदीमुळे मतदान प्रक्रियेच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून निवडणूक हस्तक्षेपाचा धोका वाढल्याची भीती व्यक्त होते आहे. शिवसेना ठाकरे गट पदाधिकाऱ्यांनी सुधारित, पारदर्शक, त्रुटीविरहित मतदार यादी तातडीनं प्रसिद्ध करण्याची मागणी करत जिल्हाधिकारी आणि निवडणूक शाखेला निवेदन सादर केले.
त्यांची नावं त्या ठिकाणी पण आहे, ग्रामीणचं निफाड, मालेगाव ते आणि आमच्याकडे पण आहे, दोन्ही ठिकाणी.
हां. हां, अच्छा, तिथं पण. दोन्हीकडलं आणून तुमच्याकडे आहे का?
आणि मतदार त्याच्यावर डबल स्टार पण आला आहे.
बरं.
बरं, इथपर्यंत ठीक आहे. याच्या पुढे हे जो लोक मतदानाला आले, आता नगरपालिकेचे मतदान ऑलरेडी झाले, म्हणजे तुम्ही इथं मतदान केलं असेल,
हां. हां.
आणि मग आता जेव्हा आमचं महानगरपालिकेचं मतदान होईल त्यावेळेस मग निवडणूक आयोगाची याच्याबद्दल काय भूमिका आहे?
आता आमच्याकडे काय, आपण काय विधानसभेची मतदार यादी तयार होते इथे जी आहे ना,
हे लोक मतदान
हं.
आणि नंतर ती जी आयोग जी तुमची जी महानगरपालिका आहे किंवा नगरपालिका आहे तिथं ती स्टेट निवडणूक आयोग आहे, त्यांच्याकडे आम्ही जेव्हा विधानसभेची मतदार यादी देतो ते मग वार्डनिहाय तयार करतात, ती जी तुम्ही म्हणतात वार्डनिहाय.
हं. हं. बरोबर. हां.
तर त्यामुळे आपल्याला जी विधानसभेची जी मतदार यादी आहे ती यादी आपल्याला तुम्ही जे दिले त्यानुसार आपण ते LACचे जे ARO आहे ते AROना आपण पाठवून देऊ ते.
हं. हं. ओके.
मग ते व्हेरीफाय करतील की ते व्यक्ती तिथं राहत आहेत का, तेव्हा ते त्यांचं तिथं राहत असतील तर त्यांचं नाव तिथे राहील, नसेल तर ते फॉर्म नंबर डिलीट करतील.
हं. देऊ, देऊ, देऊ. म्हणजे आम्हाला तुम्हाला सॉफ्ट कॉपी पण मेल केली आहे.
पण तुम्ही आम्हाला ती देऊन द्या यादी.
मेल गेली 125.
मेल केली का आमच्या याला?
हो, हो. तुमची 125 मेल केली आहे. हार्ड कॉपी पण आहे.
हार्ड कॉपी आम्हाला देऊन द्या, आम्ही ती पुढील कारवाईसाठी संबंधित AROना पाठवून देतो.
हो, दोन्ही देतो. हो. हो, फक्त आमची म्हणणं असं आहे की हे सर्व इलेक्शनच्या आत त्यांची झाली तर बरं होईल.
हेच आम्ही आज तुम्ही दिलं की उद्याच फॉरवर्ड करतो.
नाहीतर हां.
आता हे आमची.
यावेळी विनोद दळवी, मदन डेमसे, विक्रम कांडेकर, बंडूशेठ दळवी, प्रमोद जाचक, यश नानकर, कौस्तुभ दळवी, धनंजय रायकर, धनंजय ढेमसे, रोशन गवळी, महेश चौधरी आदी पदाधिकारी उपस्थित होते. सचिन दिवटे, नवीन नाशिक.